बघा. खूप छान दिसतंय मस्त वातावरण. तर इथे बघा, सकाळी मी झोपेतून उठले 6, 6:30ला. तर इथे ना बाथरूममध्ये मला ब्रश करायचं होतं, तर इथे ना बाथरूममध्ये हे पिल्लू कशाचं होतं काय माहिती, पण मी खूप घाबरले. तर कशाचं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर कळायना नाही. मला असं वाटतंय घुबडीचं आहे की काय असं मला वाटतंय, पण तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये कशाचं आहे तर. बरं, तू कशाला टाकली ती सुई त्याच्यामध्ये सांग तू. हा काय मार, मग मी काय करणार आहे आता? हा.
जाऊ दे मग. काय पण करू दे त्यांना आता.
हा.
त्यांना काय पण करू दे माझ्यासोबत.
मारू दे मग चांगला मार खाय पाठीवर चापटा.
मम्मी सहन करून घेता बघू.
अशा गलत्या करते का तू? इथं काय केलंय माहितीये का तनू ना, सुई होती ना ते आपण शिवतो ना कपडे ते, तर ती सुई काय केली तिने त्या ड्रामामध्ये टाकली आणि तो ड्राम बाहेरचा जो पाणी वापरायचा ड्राम आहे ना, तर त्याच्यामध्ये सुई पडली तिच्याकून आणि
खाली पडली डायरेक्ट मम्मी.
खाली पडली ना. आता ती ड्राम गज भरलेला आहे, तर तनू रडतीये. पप्पा
बापू मला मारल ना आता.
मग आता तू गलती <coughs> करते ना, गलती कशाला?
आता पप्पा मला त्याच्यामुळे आता दिसू पण नाही लागली ती सुई.
दिसू नाही लागली?
नाही.
कुठं गेली?
त्याच्यामध्येच पडली ती. मी आता अशी अशी पडायला लागले की मग असं पकडून गेली, लगेच खाली गेली ती.
काय खरं नाही आता. सर्वांना कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर मी बघा मस्त 15 रुपयाच्या दोन जुडी घेतली आहे ही तांदूळच्याची भाजी. तर खूप छान आहे, मस्त छोटा छोटा लई मस्त बारीक, मला खूप आवडते. तर चला आता हिला निवडून घेते मी आणि मस्त बनवते. चला मी मस्त निवडून घेतली, एकच जुडी निवडली, कारण की खायला मी आणि तनूच खाणार आहे, त्याच्यामुळं मस्त आता स्वच्छ याला धुवून घेते आणि मस्त बनवते. तर ही भाजी ना मस्त लाल मिरचीमध्ये बनवायला पाहिजेत. लसूण जास्त घ्यायचा आणि लाल मिरची असते ना त्याचं मस्त मिरकूट करायचं, मिक्सरमध्ये थोडं बारीक करायचं लसूण आणि मिरची मीठ, तर खूप छान लागते. आणि तेल जरा जास्त टाकायचं. चला छोटासा व्लॉग आहे.